मित्रांनो, विदर्भाची कुलस्वामिनी श्री अंबादेवी माता व एकवीरा देवी मंदिरात येत्या 22 सप्टेंबर पासून नवरात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ होणार आहे. 9 दिवसांच्या या उत्सवात केवळ विदर्भातूनच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र तसेच देशभरातून हजारो भाविक भक्त दर्शनासाठी येतात. मित्रांनो, नवरात्रोत्सवाच्या प्रारंभी देवीची महाआरती, पूजन, घटस्थापना व दुर्गा सप्तशती पठण यांसारख्या धार्मिक विधींनी मंदिर परिसरात भक्तिभावाचे वातावरण निर्माण होते. दररोज सकाळ संध्याकाळ भाविकांसाठी देवीची विशेष पूजा व आरती करण्यात येते. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधीने घेतलेल्या मंदिरातील पुजारीच्या प्रतिक्रिया.
येणाऱ्या 22 तारखेपासून अश्विन शुद्ध प्रतिपदा या दिवशीपासून शारदीय नवरात्र उत्सवाला महोत्सवाला प्रारंभ होत आहे. सर्वात प्रथम देवीची षोडशोपचार पूजा, देवीचा अभिषेक, देवीची घटस्थापना आणि देवीचा सप्तशती पाठ आणि त्यानंतर सर्वात अगोदर देवीचं ध्वजपूजन आमच्या येथील सेक्रेटरी साहेब यांच्या हस्ते करण्यात येतं. आणि त्यानंतर देवीचे सप्तशती पाठ वगैरे, अभिषेक वगैरे, आणि तसंच मग दुपारी 12 वाजता देवीला नैवेद्य अर्पण केला जातो आणि रात्री 11:30 वाजता देवीची महाआरती होते आणि रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम, अखंड नामस्मरण हे अंबादेवी संस्थानमध्ये चालू राहते.